लक्ष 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 लक्ष.
मुंबई-आग्रा महामार्गावर जनावरांचं मांस वाहतूक करणारा कंटेनर पकडला, ऐंशी लाखाचा मुद्देमाल जप्त. नाशिकमध्ये मुंबई-आग्रा महामार्गावर मोठ्या प्रमाणात अवैध गोमांस वाहतूक होत असल्याचे समोर आले आहे. सतर्क नागरिकांच्या माहितीवरून पोलिसांनी एका वातानुकूलित कंटेनरवर कारवाई केली. या कारवाईत ऐंशी लाख अकरा हजार पाचशे रुपयांचं जनावरांचं मांस जप्त करण्यात आलं असून कंटेनर चालक दुर्गेश जयस्वाल, वय वर्ष पंचवीस, राहणार उरण, नवी मुंबई याला अटक करण्यात आली आहे. नाशिकमधील बजरंग दलाचे कार्यकर्ते विजय चव्हाण हे आपल्या दुचाकीवर जात असताना गरवारे रोडजवळून जात असताना महामार्गावर एक मोठा कंटेनर उभा असल्याचा त्यांच्या लक्षात आले. कंटेनरखाली पाणी साचलं होतं आणि त्यातून उग्र वास येत असल्याने त्यांनी संशय व्यक्त करून चालकाकडे विचारणा केली. मात्र चालकाने उडवाउडवीची उत्तरे दिल्याने त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच एम I D C पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पंच आणि शासकीय पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत कंटेनरची झडती घेतली असता त्यामध्ये एकावर एक ठेवलेल्या एक हजार चारशे सत्तेचाळीस कार्टून्समध्ये जनावरांचे मांस सापडलं. तपासणी दरम्यान कंटेनर वातानुकूलित असल्याचं आढळलं. पोलिसांनी काही मांसाचे नमुने गोळा करून न्यायवैद्यक प्रयोगशाळेकडे पाठवले आहेत. प्राथमिक तपासात हा माल मालेगाव येथून भरून तळोजा, नवी मुंबई येथे पोहोचवला जाणार होता, अशी माहिती चालकाने दिली. मात्र त्याच्याकडे कोणतेही अधिकृत दस्तऐवज, परवाने किंवा बिल नव्हतं. त्यामुळे पोलिसांनी संपूर्ण माल आणि कंटेनर जप्त केला आहे. तसेच चालकाला अटक केली आहे. या घटनेनंतर नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात जनावरांचे मांस वाहतुकीचे रॅकेट सक्रिय असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. त्यामुळे पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास करावा, अशी मागणी गोरक्षक संघटनांनी केली आहे. या कारवाईवेळी राष्ट्रीय बजरंग दल, विश्व हिंदू परिषद व अन्य हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी जय श्रीरामाच्या घोषणासह कडक कारवाईची मागणी केली. Nashik Laksh news bureau report, Nashik.